नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी कुठे मार्केटमध्ये वगैरे आलेले नव्हते, तर मी आता माझी आज लवकर घरी सुट्टी म्हणजे घरी आले होते मी, तेव्हा मग माझ्या दारामध्ये एक काकू मला दिसल्या होत्या बसलेल्या. मी त्यांना पाणी वगैरे विचारलं, मग त्यांच्याकडे होते हे जे बास्केट वगैरे मी तुम्हाला दाखवते ना, हे बास्केट होते, मग टब वगैरे होते. तर मग त्या म्हणाल्या की तूही काहीतरी खरेदी कर, म्हणून मग मी म्हटलं बघूयात तरी कशी आहे यांची क्वालिटी. आणि हे मेकअपचं वगैरे साहित्य ठेवण्यासाठी खूप छान याची क्वालिटी होती. हे आपल्याला कुठेच म्हणजे मार्केटमध्ये मी तर अजून हे बास्केट छोटेसे अजून बघितलेले नाही, किंवा मग ऑनलाईनसुद्धा आपण शॉपिंग एवढं करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा हे कुठे दिसत नाही, किंवा असेल तर ते खूप महाग असतात. पण यांच्याकडून आपण जेव्हा शॉपिंग करतो किंवा काही वस्तू खरेदी करतो तेव्हा ते आपल्याला खूप चांगल्या क्वालिटीमध्ये तर मिळतातच, अजून गॅरंटीसुद्धा असते त्याची आणि पैसेसुद्धा खूप कमी असतात.
त्या दिवसभर फिरून फिरून आल्या होत्या, वजन डोक्यावर घेऊन ते सगळेजण म्हणजे फिरत असतात. तर त्या मला म्हणाल्या की तू पण काहीतरी खरेदी कर, जमवून देईल तुला.
म्हणून त्या काकू मला सारखं म्हणत होत्या.
म्हणून मग मी म्हटलं बघूयात तरी यांच्याकडे काय आहे.
मी फक्त बघण्यासाठी गेले होते, म्हटलं त्यांना पाणी वगैरे विचारलं.
आणि यांच्याकडे बघा हे असे बास्केट होते जे छोट्या ते मोठ्या साईजमध्ये अवेलेबल होते आणि साड्यांवरती हे तशा पद्धतीनं देतात. पण ते मला म्हणाले की तुझ्याकडे साड्या नसतील तर मग मी तुला पैशावरतीही देईल, जमवून देईल. संध्याकाळची वेळ होती आणि काकू पण तेवढं म्हणाल्या, तर म्हटलं एखादं बास्केट किंवा काहीतरी घेऊयात. आता मला एवढं लगेच खरेदी करण्याची काही गरज नव्हती, म्हणजे मला लगेच खरेदी करण्यासारखं असं काही नव्हतं, पण म्हटलं ते काकू एवढं म्हणताय तर खरेदी करूयात, एखाद्याच्या आनंदासाठी एखादी गोष्ट केली तर काय वाईट आहे. तर म्हणून मग म्हटलं बघूयात तरी. हे बास्केट याची क्वालिटी ना छोट्या ते मोठ्या साईजमध्ये होते आणि हे खूप छान होतं. मेकअपचं वगैरे साहित्य ठेवण्यासाठी खूप छान छोटंसंच असं बास्केट होतं. किंवा मग आपल्याला कधी बाहेर फिरण्यासाठी आपण जातोय, टिफिन वगैरे घेऊन जातोय, तर हे बास्केटसुद्धा आपण उपयोग म्हणजे यूज करू शकतो. तर कपडे ठेवायलासुद्धा याच्यामधलं मोठं बास्केट होतं, मी तुम्हाला जे दाखवते. आणि याची क्वालिटी खूप जाड होती, डिझाईनसुद्धा खूप छान होत्या. अजून मोठेसुद्धा बास्केट होते यांच्याकडे, जे कपड्यांच्या घड्या वगैरे करून असे कपडे आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि असं आपण जेव्हा शहरामध्ये राहतो तर आपल्याला ज्या काही वस्तू ठेवण्यासाठी अशा छोट्या मोठ्या गोष्टींची गरज पडते, म्हणून मी म्हटलं आपण ही घेऊया त्यांच्याकडून. अजून यांच्याकडे काय काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे ज्या आहेत वस्तू त्या साड्यांवरतीच देत असतात. गावाकडे सुद्धा अशा प्रकारे आपल्याला फिरताना किंवा हे खूप ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, पण इथे मी खूप दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदाच इथे बघितलं होतं. पैशांवरती वगैरे बघितलेलं, पण साड्यांवरती वगैरे हे जे बास्केट आहेत ते मी पहिल्यांदाच बघितले होते. तर याचे बघा दोन्हीचा असा म्हणजे एक ऑफ व्हाईट कलरमध्ये होता आणि स्काय ब्लू कलरमध्ये, तर खूप छान क्वालिटी वाटली आणि मोठं बास्केट होतं जे कपडे वगैरे ठेवण्यासाठी यूज करू शकतो, तर ते सुद्धा मला आवडलं होतं. मी विचार करत होते की काय घेऊ, कारण आता माझ्याकडे सगळ्या वस्तू काही म्हणजे जे आपल्याला दररोजचं सामान ठेवण्यासाठी असतात ते होतं, म्हणून मी विचार नुसते बघतच होते की काय घ्यायचं आहे की नाही. पण ते काकू सारखे सारखे मला म्हणाले की तूही काहीतरी घे म्हणून. मग मी आता अजून काय आहे ते बघत होते की जे मला रोजच्या वापरामध्ये येईल किंवा असंच घेऊन वस्तू ठेवल्यापेक्षा ते वापरता आलं तर बरं होईल. आणि याचं हँडलसुद्धा होतं असं पकडण्यासाठी. ते सारखे म्हणत होते की तू सांग आधी त्याची किंमत, मग मी तुला सांगते. पण ते एवढं वजन वगैरे घेऊन फिरतात, तर त्यांना असं पटकन आपण जे बाहेर आपण कसं शॉपमध्ये खरेदी करायला गेल्यावर आपण म्हणजे किंमत करत नाही त्या गोष्टींची, त्यावरती जी किंमत असेल त्याच्यापेक्षा आपण 10-20 रुपये कमी करतो आणि निघतो. तर यांचं काय त्यावरती किंमतसुद्धा नसते, तर मग असं मागायला चांगलं नाही वाटत. त्यांच्या मनाला काय वाटेल किंवा आपण काहीतरी त्यांची वस्तू खूप कमी किमतीमध्ये मागितली तर काय वाटेल हा सुद्धा विचार करावा लागतो. तर म्हणून मी त्यांना पहिल्यांदा किंमत नाहीच सांगितली, म्हटलं आधी बघून घेऊयात वस्तू आणि जर मला एखादी वस्तू आवडली किंवा त्या काकूंनी जे काही म्हटलं ते घेऊयात जमून, म्हणून मी बघत होते. दुसऱ्या माझ्या शेजारच्या काकू साड्यांवरती खरेदी करत होत्या, तर त्यांनी साड्यावरती सुद्धा खरेदी केली यांच्याकडून. ते दररोज वगैरे येतात इकडे आणि पण संध्याकाळच्या वेळी मी असल्यामुळं मला काही हे भेटत नाहीत, म्हणून मी म्हटलं की आजच खरेदी करून घेऊयात. आणि मग मी त्यांना म्हटलं की टब वगैरे दाखवा, कारण ते माझ्या रोजच्या वापरात तरी येतील. आणि मग मी हा टब बघितला, तर त्यांनी हा मला जमवून, मग त्यांनी याची किंमत आधी 350 रुपये सांगितली होती, तर जमवून हा मी 200 रुपयेमध्ये घेतला. तर हा कशा पद्धतीने पडला, परवडला की नाही हे मला तुम्ही सांगा. आणि मग मी त्यांच्याकडून म्हटलं की हा जरी कधीतरी माझ्या वापरात येईल पण घेऊन ठेवूयात आता म्हणतायत तर ते, म्हणून मग मी हा टब घेतला. आणि यांच्याकडे बघा अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे टब होते, भांड्याची वगैरे टोपली होती. आणि मग हे अजून यांच्याकडे बादल्यासुद्धा होत्या आणि छोट्या मोठ्या साईजमध्ये सुद्धा हे अवेलेबल होते. चला तर मग आता काकूंचं अजून काही सामान पाडण्याच्या अगोदर मी इथून निघते. तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे मग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.